नमस्कार, मी तुमची host Oldi Goldi from Simple Cooking. Gauri गणपतीचे दिवस जवळ आलेले आहेत. सगळीकडे मोदकाच्या पुरणाच्या रेसिपी चालूच आहे. कोणाकडे दहा दिवस, कोणाकडे दीड दिवस, कोणाकडे अडीच दिवस, कोणाकडे पाच दिवस. माझ्याकडचा गणपती महालक्ष्म्यांच्या बरोबरच जातो. पण गोड खाऊन खाऊन, प्रसाद खाऊन खाऊन आपण अगदी आपल्याला असं वाटतं की आता काहीतरी तिखट खाल्लं पाहिजे. माझ्या यजमानांनी मला म्हटलं होतं की मला गणपती आणि महालक्ष्मी ज्या दिवशी जातात त्या दिवशी आमच्याकडे करंजीचा वगैरे नैवेद्य असतो, तर म्हणे त्या गोडाबरोबर एक तिखट नैवेद्य सुरू कर. म्हणून मी एक नवीन रेसिपी सुरू केली आहे. याचं नाव आहे घोसपुरी गणपती डाळ. तर घोस घोसपूरकरी गणपती डाळ आपण आता बघूया, साहित्य बघूया. चला आपण जाऊया किचनमध्ये. ही चण्याची डाळ मी भिजवली आहे, कारण चण्याच्या डाळीचा नैवेद्य गणपतीच्या याला असतो. तर ही चण्याची डाळ मी भिजवली आणि कोरडी अशी सकाळी भिजवली होती आणि आता अशी कोरडी काढून घेतली. तर आपल्याला आता सरळ सरळ रेसिपीला सुरुवात करायची आहे. पण यामध्ये आमच्याकडे हे थोडंसं जाडसर दळलेलं ओलं खोबरं टाकलं जातं. तर आता मी या डाळीला सुरुवात करते. मी यामध्ये प्रथम तेल घालणार आहे. थोडं तेल जास्त लागतं कारण आपण ही डाळ फार कमी पाण्यात आपण करणार आहोत. नेहमीची हळद हिंग मोहरीचीच फोडणी आहे, जास्त काही सामान याला लागत नाही. पण थोडंसं मी चिंचगूळ यामध्ये टाकते. लाल तिखट, जिरे पावडर, धणे पावडर असं सगळं साहित्य यामध्ये टाकलं जातं. हे काळं मीठ मी घेतलं होतं दुसऱ्या कामासाठी, त्यामुळे काळ्या मिठाची आपल्याला गरज नाही आहे. हे साधं मीठ आणि साखरेचीही गरज नाही, कारण आपण चिंचगुळाची चटणी टाकणार आहोत. लाल तिखट, हिंग, जिरं पावडर, धणे पावडर, मीठ आणि बस कोथिंबीर थोडीशी. तर आता मी यामध्ये प्रथम मोहरी टाकते. मुळात डाळ भिजलेली असते त्यामुळे ती लवकर शिजते, छान होते. तर आता आपण मी हा गॅस कमी करते आहे. हे हिंग मी यामध्ये टाकला आहे आणि आता आपण गॅस बंद करते आहे.
ही थोडीशी हळद, कारण हळद जळली असती म्हणून मी गॅस बंद केला. आता आपण यातली ही डाळ यामध्ये टाकणार आहोत. ही डाळ फार अप्रतिम लागते चवीला. थोडीशी आपण जरा परतून घेणार आहोत. त्यानंतर आता या तेलातच आपण छानपैकी तिखट टाकणार आहोत. थोडी सणसणीत अशी ही डाळ असते. म्हणजे आमच्याकडे आम्ही सुरू केली आणि जेव्हापासून आमच्याकडे गणपती जातात त्या प्रत्येक याला आम्ही जायच्या दिवशी, गणपतीच्या विसर्जनाच्या दिवशी गणपती आणि महालक्ष्म्या जेव्हा जातात तेव्हा आम्ही ही डाळ करतो. म्हणून मी याला नाव दिलं आहे घोसपूरकरी गणपती डाळ. आता यावर आपण झाकण ठेवणार आहोत. लवकर शिजते, काही फारसा वेळ लागत नाही. थोडंसं आपण झाकणावर पाणी घालणार आहोत. अतिशय अप्रतिम चवीची ही डाळ तयार होते. म्हणजे एखाद्या वेळेस जर आपल्याकडे काही नसेल तर नुसतीच ही डाळ करून खायला काहीच हरकत नाही. आता ही डाळ मी वाफू देते आणि वाफली की तुम्हाला मी दाखवते. बघू आपण थोडंसं. आणि हेच वरचं झाकणावरचंच गरम पाणी यात थोडं थोडं घालत जायचं. हे पाणी आता गरम झालेलं आहे. आता हेच पाणी मी यामध्ये टाकते. परत याच्यावर आपण झाकण ठेवायचं आहे. ही वाफ अजिबात जाऊ द्यायची नाही. परत यामध्ये आपण थोडंसं पाणी घालतोय. झाकणावर आपण पाणी घालतोय. आता मी गॅस सिम केलाय आणि आता ही डाळ छानपैकी मऊसूत होऊन देत, मग त्याच्यात आपण पुढच्या गोष्टी घालूया. आपली डाळ जवळपास अर्ध्याच्या वर शिजलेली आहे. आता मी यामध्ये थोडंसं मीठ टाकत आहे. ही डाळ खूप अशी गाळ शिजवत नाही, ही अशीच असते. तरी पण मी तुम्हाला या डाळीचा एक दाणा दाखवते. हे बघा, अगदी सहज असा तुटतो आहे.
कारण आपण ही डाळ भिजवली होती त्यामुळे मी तुम्हाला पहिलेच म्हटलं की शिजायला अजिबात वेळ लागत नाही. तरीही एक वाफ आपण दणदणीत एक वाफ अजून काढून घेऊया. यात पाणी आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये हा नारळ घालणार आहोत आणि मग चिंचगुळाची चटणी, धणे पावडर आणि थोडी जिरे पावडर टाकणार आहोत. आपली डाळ तयार झाली. पुन्हा एकदा आपण जरा उघडून बघूया. डाळ आपली तयार झाली. तशी ही डाळ फारशी काही हे होत नाही, काय म्हणतात त्याला, ओली ओली होत नाही. त्यामुळे आता ही थोडी सुकी होण्यासाठी आणि ही अशी ओल्या नारळाची भरडच यामध्ये घातली जाते. म्हणजे आता मी खूप वर्ष करते तर मी ती तशीच करते. एकदम खूप सुपर्ब आणि छान अशी ही डाळ लागते. यामध्ये थोडंसं आपण कोथिंबीर टाकणार आहोत. ही थोडीशी भाजलेल्या जिऱ्याची पावडर आणि ही थोडीशी धणे पावडर, पण अगदी थोडं. याचा सुगंध आला नाही पाहिजे जास्त, फक्त डाळीचा सुगंध यायला हवा. आता ही डाळ थोडीशी मिक्सरमधनं काढली की याचे खूप छान पराठे तयार होतात. तर आता माझ्याकडे उरली की दुसऱ्या दिवशी मी हेच करत असे. आता आपण आपली ही डाळ काढून घेऊया आणि मग मस्तपैकी ही रेसिपी शिजवूया. या डाळीमध्ये मी चिंचगुळाची चटणी टाकायची विसरली आहे, ती आपण टाकून देऊ आणि मग आपण ही आपली डाळ सजवू. कारण चिंचगुळाची चटणीसुद्धा शिजलेलीच आहे, त्यामुळे ही आंबट गोड डाळ असते आणि तिखट आपण यामध्ये आधीच टाकलं होतं. तर मी यामध्ये ही दोन चमचे चटणी तुमच्यासमोर टाकते. चुकून मी विसरले, माफ करा, गडबड झाली. कारण डाळ शिजली तर मला वाटलं की आता हे तयार झालं आहे, माझ्या लक्षात आलं नाही ते. थोडंसं अजून याला आपण एकत्र करूया. खूप छान चटकदार अशी डाळ ही लागते.
याच्यामध्ये आपण खोबरं घालतो, त्या खोबऱ्याची एक विशिष्ट चव त्याला येते. आता मी ही डाळ आपल्या या बोलमध्ये काढून घेते, गॅस बंद करते. तर आंबट गोड सणसणीत तिखट अशी आपली ही सारखं गोड खाऊन झाल्यानंतर मस्त ही डाळ तयार झाली. मी पुन्हा तुमच्यासमोर बोटावर ही डाळ क्रश करून दाखवते. यात मुळात आपण खोबरं टाकलेलं आहे, त्यामुळे ही पचते पण लवकर. आता याच्यावर थोडीशी कोथिंबीर घालते आहे आणि हा थोडासा नारळ फक्त सजवायसाठी. तर हा घोसपूरकरी गणपती डाळीचा प्रसाद तुम्हाला आवडला का हे जरूर जरूर मला कॉमेंट करून कळवा. प्रत्येक कुटुंबाची एक प्रथा असते, ती कधी सुरू होते, कधी कुठल्या तरी कारणामुळे सुरू होते. माझ्याकडे ही प्रथा सुरू झालेली आहे आणि आता गेले नाही म्हटलं तरी पस्तीस वर्ष, जास्तच चाळीस वर्ष मी ही करत आलेली आहे. तर मी आता तुम्हाला आज ही गणपती प्रसादाची डाळ दाखवली. तुम्हाला ही खायला खूपच चटपटीत लागते. एरवीसुद्धा तुम्ही अशी करून पाहिली तर ही खूप छान लागते, कारण गेले चार पाच दिवस किंवा दहा दिवस असं गोड गोड खाऊन आपला जीव अगदी कंटाळतो आणि त्यावेळेस आपल्याला ही गणपती डाळ खरोखरच चटपटीत लागते. कर्दळीच्या पानांमध्ये मी ही डाळ घालत असे आणि याचं आम्ही वाटप करत असू. खूप खूप धन्यवाद तुम्ही माझी ही रेसिपी पाहिल्याबद्दल. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर करा. मात्र मी तुम्हाला आग्रह करते की तुम्ही ही डाळ करून पहा, खूप खूप छान लागते. अगदी तुम्हाला जेवणामध्ये साईड डिश म्हणून सुद्धा ही डाळ करून बघता येईल. धन्यवाद तुम्ही माझी ही रेसिपी पाहिली.